घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ. गरमागरम जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचं एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छप्पन्न चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील स्कॉर्पिओ गाडीने दहिवडी नजीक शेरेवाडी फाटा येथे दोन तरुणांना चिरडल्याची घटना आज सकाळी नऊच्या सुमारास घडली आहे. यामध्ये विवाहित असणारा रणजित राजेंद्र मगर वय अंदाजे तीस आणि अनिकेत नितीन मगर वय अंदाजे पंचवीस हे दोघेही गंभीर जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल केले असता दोघेही मृत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अनिकेत आणि रणजित दोघेही शेरेवाडी फाट्यावरून बिदालच्या दिशेने स्कूटी क्रमांक एम एच अकरा डी के चौऱ्याऐंशी पंचावन्न वरून निघाले होते. त्याच दरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच अकरा डी एन शून्य एक शून्य शून्य ही भरधाव वेगात दहिवडीच्या दिशेने जात होती. या दरम्यान शेरेवाडी फाटा येथे स्कॉर्पिओ चालकाला आपला वेग आणि तोल सावरता न आल्याने त्याने गाडी चुकीच्या दिशेने घातली. त्याचवेळी पुढून स्कूटीवरून येणाऱ्या रणजित आणि अनिकेतला चिरडून सुमारे पन्नास मीटर अंतरावर गेली. यामध्ये अनिकेत आणि रणजित दोघेही गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता दोघांचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. दुसऱ्या बातमीचं व्हॉइस.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.